आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या प्रयोगशील शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानानं शेती विकसित करता यावी यासाठी राज्यात आंतरराष्ट्रीय कृषी विद्यापीठ स्थापन करण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली आहे. काल नाशिक इथं कोकाटे यांचा सर्वपक्षीय नागरी सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आता ड्रोनद्वारे शेती तर रोबोटद्वारे औषध फवारणी केली जात आहे. शेतीत AI तंत्रज्ञान विकसित करण्याबाबत लवकर बैठक घेतली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आज जागतिक पाणथळ जागा दिन आहे. अशा जागांचं संरक्षण आणि त्याबाबतची आस्था व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा करण्याची प्रथा 1971 सालापासून सुरू आहे. इराणच्या रामसर शहरात 2 फेब्रुवारी 1971 रोजी या दिवसानिमित्त पहिलं रामसर अधिवेशन झालं होतं. वनस्पती आणि इतर सूक्ष्म जीवांचा अधिवास असलेल्या जलपरिसंस्था या केवळ जलसाठेच नव्हे तर संपूर्ण पर्यावरणाला विपुल प्रमाणात पर्यावरणीय आरोग्य प्रदान करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. भारतीय क्रिकेट नियामक मंडळातर्फे दिल्या जाणाऱ्या कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कारानं ज्येष्ठ क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांचा काल गौरवण्यात आलं. मुंबईत झालेल्या नमन पुरस्कार समारंभात ICCचे अध्यक्ष जय शाह यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी गोलंदाज जसप्रीत बुमराह याला पॉली उमरीगर पुरस्कारानं तर महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मंधाना हिला उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. नेदरलँड्स इथं सुरू असलेल्या टाटा मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम फेरीत आता विश्वविजेता डोम्मराजू गुकेश आणि ग्रँडमास्टर प्रज्ञानंद हे दोघे आमनेसामने आले असून अंतिम सामना या दोघांमध्ये होईल. उपांत्य फेरीत काल प्रज्ञानंदनं सर्बियाच्या अलेक्सिस सरेना यांचा पराभव केला, तर नेदरलँड्सच्या जॉर्डन व्हॅन फॉरिस्टशी झालेल्या सामन्यात गुकेशनं बरोबरी सोडवला होता. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रानं सर्वाधिक 41 पदकं मिळवली असून त्यात 11 सुवर्णपदकं आहेत. सेना दलांचा संघ सर्वाधिक 14 सुवर्णपदक मिळवून अव्वल स्थानी आहे. कर्नाटक 13 सुवर्णपदकांसह 23 पदकं मिळवून दुसऱ्या स्थानावर आहे. स्क्वॅशचा अंतिम सामना महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.